Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
अश्वशौकिनांसाठी पर्वणी म्हणून ओळख असलेल्या सारंगखेडा यात्रेला सुरुवात झालेली आहे. सारंगखेडा यात्रा ही अठराव्या शतकापासून सुरू असल्याच्या इतिहासामध्ये नोंद आहे. जवळपास चारशे वर्षापेक्षा अधिकची परंपरा या यात्रेला लाभलेली आहे आणि या यात्रेमध्ये दरवर्षी उमदे आणि विविध जातीचे घोडे जे आहे ते दाखल होत असतात. यात प्रामुख्याने मारवाडी असेल, काठवाडी असेल, नुकरा असेल, पंजाबी असेल अशा जातीवंत घोडे जे आहे ते यात्रेत दाखल होत असतात. सर्वात मोठी यात्रा जी आहे ते भारतातली भरत असते या सारंगखेड्याच्या यात्रावरती. तापी नदीच्या काठावरती वसलेले हे सारंगखेडा हे अश्वशौकिनांसाठी एक पर्वणी म्हणूनच ओळख असते. या यात्रेची वैशिष्ट्य म्हणजे गेल्या हजारो वर्षापासून सुरू झालेली आहे ही यात्रा आणि आजही कायम अशी राहिलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून चेतक फेस्टिवल सुरू झालेला आहे. चेतक फेस्टिवलच्या माध्यमातून घोड्यांच्या विविध स्पर्धा ज्या आहेत त्या राबवल्या जात असतात आणि या स्पर्धाच्या माध्यमातून घोड्यांच्या खऱ्या किमती ज्या आहेत त्या ठरत असतात आणि घोड्यांचे वैशिष्ट्य काय आहे अशा या स्पर्धातून दिसून येत असतात. यासाठी अश्व पाहण्यासाठी संपूर्ण भारतातून आणि अश्वशौकीन जे आहे ते या ठिकाणी दाखल होत असतात आणि घोड्यांच्या पाहण्याचा आनंद जो आहे तो लुटताना दिसून येत असतात. सारंगखेड्याची यात्रेसाठी विशेष म्हणजे चेतक फेस्टिवल हे एक पर्वणी आहे आणि या चेतक फेस्टिवलचा इतिहास जो आहे तो इतिहास काळापासून नोंदवला गेलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील आणि महाराणा प्रताप असतील यांच्या या यात्रेशी निगडीत असा इतिहास जो आहे तो देखील जोडला गेलेला आहे. त्यामुळे या यात्रेचं वैशिष्ट्य आहे. दत्त जयंतीपासून या यात्रेला खऱ्या अर्थाने सुरुवात होत असते. त्यामुळं खऱ्या अर्थाने या यात्रेला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणावरती घोडे जे आहे ते दाखल होताना दिसून येत आहे आणि अश्वप्रेमी जे आहे ते घोडे पाहण्याचा आनंद घेताना देखील दिसून येत आहेत. Jitendra Baisane, T V nine Marathi, Sarangkheda, Nandurbar.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.